भोकर मतदारसंघात गाव भेटीसाठी गेलेल्या श्रीजया चव्हाण यांना कामनगाव येथे मराठा आंदोलकांच्या रोषाचा सामना करावा लागला अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण या भोकर मतदारसंघात सध्या विधानसभेच्या तयारीला लागल्या त्या भोकर तालुक्यातील कामनगाव येथे गेल्या तेव्हा मराठा आंदोलकांनी त्यांना अडवून एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या

गाव सगळं साहेब होतं आता फक्त मरा आता येणार आमचा असा काही विरोध नाही फक्त आम्हाला आरक्षण आहे आज मध्ये शिक्षण जीएसटी म्हणून मी दही आहे आरक्षणामुळे मला फीस भरून मिळाला ऐंशी हजार फीस भरून येईल सिव्हिल इंजिनिअरला मी लागलो होतो कामिंगला वाचन कॉलेजचा आता योगदान तुम्ही कुठे सपोर्ट करा या आम्ही साहेबाचे व्हा <खेगा> आम्ही साहेबाला <खेगा> विचार मला तर कोणीच नाही आम्ही आम्हाला नाही कुठलेकर साहेबाचं नाही फक्त साहेब आणि तुम्ही जेवढे जेवढे सुनावणी झालेले आहेत कोविड काळापासून साहेबांनी प्रत्येक सुनावणी दाखल घेतलेल्या लावलेलं आहे देशातले सगळे मोठे वकील साहेबांनी लावले तुम्हाला माहिती आहे वकील कोण बसले सुप्रीम कोर्टात काय केस चालू आहे कोण तुम्हाला चांगलं तुमच्या हक्कापर्यंत तुम्हाला कुठलीही इलिगॅलिटी तुमच्या आरक्षणात नाही मिळायला पाहिजे त्यामुळे साहेब केवढी तडजोड करतात हे आपल्याला कल्पना आहे का

तुम्ही बोलले दिवस झाले राहिवाच्या हातावर आपण केले नाही

तेव्हा साहेबांनी सुद्धा ही मुद्दा काढलेला आहे मोदी सरकार मोदी साहेबांबरोबर जेव्हा साहेब भेटले तेव्हा सुद्धा हा मुद्दा काढलेला आहे परवाच्या दिवशी जरा बाजी साहेबांना भेटून आले तेव्हा सुद्धा हा मुद्दा काढलेला आहे एक एक वर्ष विद्यार्थ्यांसाठी महत्वाचा बरोबर आहे कोविड पासून म्हणाल्या मॅडम म्हणजे काय काय कोविड पासून म्हणाल्या आज कोविड येऊन तीन चार वर्ष झाली एका वर्षा रिजेक्ट होऊन जाते एकही फॉर्म पण केव्हा लावणारा निकालच लावायचे की काय साहेबात जी ताकद आहे साहेबर मराठा आरक्षणाचं ताकद लागेल साहेब मी तुझा लॉचा आद्यासलो लॉचालो अभ्यास सांगालो प्रक्रिया ही कोर्टाची जास्त दिवस चालते